मुंबईचं CST station आणि त्याच्या अगदी जवळ असलेलं एक मोठं मैदान, जिथं खेळापेक्षा आंदोलनं जास्त होतात, हेच ते आझाद मैदान. आज आपण या मैदानाला फक्त आंदोलनाच्या ठिकाणानं ओळखतो, पण या मैदानाचा इतिहास कितीतरी मोठा आणि समृद्ध आहे, हे आपल्यापैकी अनेकांना ठाऊकच नाहीये. याविषयी जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सध्या मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर उपोषणाला बसलेत, मराठा समाजासाठी, आरक्षणासाठी आणि त्यांच्या न्यायासाठी. पण याच आझाद मैदानानं यापूर्वी कित्येक ऐतिहासिक क्षण पाहिलेत. ब्रिटिशांच्या काळात या मैदानाला बॉम्बे जिमखाना मैदान म्हणून ओळखलं जायचं. इंग्रज इथे क्रिकेट, हॉकी आणि इतर खेळ खेळायचे. इतकंच नव्हे तर या मैदानावर तब्बल 22 क्रिकेट पिच आहेत, यावरून त्याची भव्यता समजते. 8 ऑगस्ट 1942 महात्मा गांधींनी भारत छोडोची घोषणा केली. करा किंवा मरा हा संदेश संपूर्ण देशभर पसरला. आझाद मैदान त्यावेळी ब्रिटिशांविरोधात झालेल्या सभा, मोर्चे, लाठीचार्ज यांचं साक्षीदार ठरलंय. लोकांना प्रेरणा देणारी भाषणं इथूनच झाली आणि हजारोंनी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं. 2004 मध्ये विलासराव देशमुखांनी मुख्यमंत्री पदाची शपथ याच मैदानात घेतली. हा क्षण वेगळा ठरला, कारण याआधी शपथविधी नेहमी राजभवनात किंवा सभागृहातच होत असत. 2014 मध्ये देवेंद्र फडणवीसांनीही जनतेचं सरकार म्हणून याच मैदानात शपथ घेतली. स्वातंत्र्य लढा असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असोत किंवा कामगार, महिला, शिक्षक, विद्यार्थी, प्रत्येक पिढीच्या लढ्यात या मैदानानं आवाज ऐकलाय. 2023 मध्ये राज्यभरातील 48 संघटनांचं आंदोलन, 2024 मध्ये आशा आणि गटप्रवर्तक महिलांचा मोर्चा, 2025 मध्ये शेतकरी, वकील, विद्यार्थी आणि आता मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण. इतिहास सांगतो, आझाद मैदानावरून झालेले बहुतेक आंदोलनं यशस्वी ठरलेत. एक गोष्ट नक्की, आझाद मैदान हे फक्त एक मैदान नाहीये, तर महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासाचं जिवंत पान आहे. आज हेच आझाद मैदान मराठा समाजाच्या चळवळीचं केंद्र बनलंय. जरांगे पाटलांचं उपोषण इथून यश मिळवेल का आणि आझाद मैदान पुन्हा एकदा इतिहास घडवेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद.